सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे आज शिवजयंतीच्या निमित्ताने भव्य मिरवणुकीचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले असून पारंपरिक वेशभूषा परिधान करत सकाळी 9 वाजेच्या सुमारास जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल येथून भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यामध्ये विविध अशा आदिवासी लोककलांसह ढोलताशांच्या गजरात लेझिम खेळत मिरवणुकीत शिवप्रेमींनी आपला सहभाग नोंदवला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा परिधान करत या रॅलीत चिमुकल्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाला मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांनीही ढोलताशांच्या गजरात फेर धरत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील, शिवजयंतीच्या कार्याध्यक्षा जयश्री महाजन, उपाध्यक्ष नंदू अडवाणी, जे. के. चव्हाण, चंद्रकांत सोनवणे, रोहित निकम, उदय पाटील, प्रतिभा शिंदे, सरिता माडी कोल्हे, लीना पवार, अश्विनी देशमुख, डॉक्टर अश्विन सोनवणे, मुकुंद सपकाळे, नितीन लड्डा, किरण बच्चाव, पुरुषोत्तम चौधरी, श्याम पवार, डॉक्टर राधेश्याम चौधरी, मुरलीधर महाजन, नरेंद्रसिंग पाटील, ललित कोल्हे, कल्पेश सोनवणे, दिलीप तिवारी, संग्रामसिंग राजपूत, सुरेंद्र पाटील, सुरेश पाटील, जमील देशपांडे, सुलोचना पाटील, चंदन कोल्हे आदींची यावेळी उपस्थिती होती. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलभूषण पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
शिवजयंतीचा मोठा उत्साह दिसून येते. मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे.
शहरातच नव्हे, राज्यातच नव्हे, देशातच नव्हे, तर संबंध जगामध्ये ज्या राजांची जयंती मनवली जाते तो दिवस म्हणजे जगात भारी 19 फेब्रुवारी. असे आमचे रयतेचे राजे, जाणते राजे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, त्या राजांची आज या ठिकाणी जयंती जळगाव शहरामध्ये मोठ्या आनंदाने, उत्साहाच्या वातावरणामध्ये मनवली जात आहे. आपण बघत असाल तर या ठिकाणी शोभायात्रेमध्ये सर्वच जातीचे, धर्माचे घटक व पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये आलेले आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज एका जातीचे, धर्माचे, पक्षाचे किंवा व्यक्तीचे नव्हते, त्यांनी सर्व घटकांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले होते. त्याच पद्धतीने या शोभायात्रेमध्ये तोच संदेश देण्याचा या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने प्रयत्न करण्यात आलेला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शोभायात्रेमध्ये अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजामाता असतील, संभाजी राजे असतील, शिवराज्याभिषेक दिनाचे सोहळ्याचे चित्रण असतील. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर मराठमोळा साज शृंगार करून, मराठमोळा पेहराव करून या ठिकाणी मावळे आणि माता भगिनी मोठ्या हजारोंच्या संख्येने या ठिकाणी या शोभायात्रेमध्ये सामील झालेले आहेत. मी शहरवासियांना, सर्व राज्यातल्या, सर्व देशातल्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.